स्वप्नातलो तो माझो.
तर नमस्कार मंडळी,
आता चाललोय.
तुमच्या सगळ्यांचं Trio Vlogsमध्ये खूप खूप स्वागत. तर आम्ही आता फिरायला चाललोय. फिरायला म्हणजे आमच्या गावी जातोय. कसं जातोय बघत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाय. आमची अजून बस नाही आली तोपर्यंत आहोत आम्ही टाइमपास.
आम्ही चाललो.
तर निघालो आता आम्ही आणि आत्ता सकाळचे 6:30 झालेत I think. आणि आता बघू किती वाजेपर्यंत, I think 11 वाजेपर्यंत पोहोचूच आम्ही. हा एवढा तर टाईम होतोच आम्हाला जायला. सो चलो. हे बघा, आमची गाडी खराब झाली. खराब म्हणजे जळाली ॲक्च्युली. वास यायला लागला तर पटकन त्यांनी गाडी थांबवली. पनवेलच्या थोडा अलीकडेच आहोत, म्हणजे पनवेल स्टॉप यायला थोडाच टाईम बाकी आहे. तर ही झाली खराब. तर बघतायत ते काय झालं आहे नेमकं. कदाचित ते आम्हाला दुसऱ्या गाडीमध्ये शिफ्ट करणार आहेत असं बोलत तर होते. Because हिला अजून जास्त चालवली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ते बोलले की पनवेलला उतरून मग बघूया, दुसऱ्या गाडी शिफ्ट वगैरे करू. जसं मी तुम्हाला बोलले, आमची गाडी बंद झाली, आम्हाला पनवेलला उतरवली त्यांनी.
आम्ही थांबलो.
कोण आहे? पनवेलला उतरवले आणि दुसऱ्या गाडीत आता आम्हाला शिफ्ट करतात. हां
गाडी
हां, गाडी जळाली. तर आता दुसरीकडे आम्हाला शिफ्ट करतात. बघू कुठली गाडी देतात.
काय
तू पण कर, तू कर. आणि हे आपल्या कोकणातले खड्डे. गणपतीला गावी येताना बाबा कोकणकरांनो तयारीत राहावा, या खड्ड्यांना सामोरं जायचं आहे तुम्हाला, आम्हाला, सगळ्यांनाच. खरंच बाबा कमरेचा खुळखुळा होतोय माझ्या इथे.
आलो आम्ही.
ह्या लोकांची कसली तयारी चालली आहे माहिती आहे का तुम्हाला? आम्ही तुम्हाला सांगितलं नाही आहे की आम्ही गावाला कशासाठी आलो, तर हे तेच रिझन आहे.
यांना राजा भाऊ.
तर आम्ही कशाला आलो हे सांगायचं राहिलंच आहे आमचं.
आम्ही आलो आहोत.
आलो आमच्या काकींच्या घरभरणीला, म्हणजे गृहप्रवेशासाठी. म्हणजे काकींनी गावाला घर बांधले नवीन, सो त्याच्यासाठी पूजा आहे.
आमचं पण
हां, तर मग त्याच्यासाठी आम्ही आलो आहे.
की काय झालं?
कोण आहे तिथे?
म्हणजे काही नाही, बहिणी काका कोणतरी आहे.
ठीक आहे, चल तर आम्ही तयार होऊन घेतो, मग आमचा लुक नंतरला दाखवतो तुम्हाला.
तुम्हाला नंतर भेटतो.
Bye.
नेहमीचे कपडे.
So this is my look. ए, माझा लुक पूर्ण दाखव ना.
काय घातलेस?
पकड असा.
आम्ही आता घरी चाललोय.
घरी चाललोय. काकींच्या. काय का
ही आमची पनाबाई, ही बघा कुठे दिसते. हाय करा.
दे इकडे.
हाय.
तेरा नाम बता.
मेरा नाम आदिवासी है.
ए,
आदिवासी,
पूर्ण नाव सांग, आपली ओळख सांग.
आदिवासी मुंडेवाडी.
येडी.
नंतर बताती हूँ, bye bye.
Okay, bye bye. ही पना आमच्या घरातली ऑलराऊंडर गर्ल, नौटंकी एक नंबरची, क्यूट आहे.
तुम्हाला गणपती समजेलच.
हां,
इकडे जायचं का तिकडे जायचं?
मम्मीला बघूच इथं आहे का? आता बघतो आम्ही काय ते. जेवणाचा टाईम झाला, भूक लागली. कुठे आहे बटन? सो पना,
आमची ही मगाशी भेटलेली पना.
तुझी इंट्रोडक्शन कर.
तू सांग कोण आहे.
Hi, my name is Paruna Praveen Ubare. मेरा भाई का नाम है
Shut up. ये बहुत नौटंकी लड़की है.
आता भिजली ग.
नाही नाही, मराठी में बोलने का, सॉरी, मराठीमध्ये बोलायचं आहे आपल्याला.
आपण मराठी माणसं.
हम कुछ हिंदी बोल रहे हम लोग नहीं बोल सकते.
तर हा बघा, आता जाम असा जोरामध्ये पाऊस पडतोय, दिसतोय.
किचन किती भिजून येत आहे ते बघा, ते बघा, ते बघा.
<laughs>
अरे
हा, हे बघा, लोक भिजत चाललेत.
लोक लोक
अरे म्हणजे आपले घरातलीच लोक. शाणीला कळतं ना का
जो माणूस इथे एक एक पाऊल पण टाकायचं ना, आता ह्यात इकडे भेटून गेलो.
माणसं चालू आहे. तर गावाला असं मस्त पाऊस बघायला जाम मजा येते.
गावाला आल्यानंतर पाऊस बघायलाच मजा येते.
पाऊस बघायला तसं नाही, गावाला असं खरं.
आम्ही पाऊस बघायला आलोय गावचा मेन म्हणजे.
हा, ऍक्च्युली
मला पावसात भिजायला जाऊ काय? मला ढकलतेच
हातात पगड बघायला आलो.
ए, आता नवीन कपडे घातले आता मी भिजणार नाही.
मागापासून जरा घे पाटी.
जाशील तूच.
हा बघ,
मग परिणामी
तुझा भाऊ कुठे आहे ग?
काय पकड
परिणामी परिणामी चांगलं ना ना बोलायला.
तुझा भाऊ कुठे आहे पण? भाऊ कुठे आहे तुझा?
परत भिणार
परिणामी ही तर भाई किधर है भाई?
तेरा भाई किधर है भाई? चिमटा काढू का तुला मी?
काढ ना, मला नाही वाटत काय. कर कर कर.
नको बाई, मला अटक करते, लहान पोरांना त्रास देते म्हणून. हा, तुला नाही अटक करणार, मोठ्यांना त्रास देते म्हणून. मला तर मला लगेच अटक करतील.
मला फक्त ओरड असं काय नाही.
हा, हे ह्यांचा प्रेम चालू आहे. अरे बापरे, अरे बापरे, आता ह्यांची मारामारी चालू आहे. अगे बाई, तू पडणार ये इथं ये, आपण इथं बसूया.
जाशील खाली.
तुला स्टोर माहित नाही, स्ट्रॉंग.
काय केलंस?
बोल त्यांच्या.
हाय पब्लिक.
स्नेहा, तू स्नेहा तुला मिस करते का?
नाही, एवढी पण नाही. नाही नाही, मुद्दामून बोलले हे मी. हा, भरपूर भरपूर भ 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
रू रू रू.
रू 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 रू.
हो, समजलं समजलं तिला.
रू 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 रू.
समजलं ना तुला?
भरपूर.
समजलं तिला. हो, ती हो बोलते बघ. तिला समजलं की तू तिला भरपूर मिस करतेस. ओके.
आपल्या बकरेच ना आणलं तू?
नाही, हे व्हाईट कपडे आहेत माझे त्याच्यात.
व्हाईट कुठे?
माझं नाही कसं माहिती.
अशी मस्ती काय चालली आहे?
उडी मार आणि
तुला मी अशी घेऊन आपटीन त्याच्यात ना. तू भिजणार आहेस, तू भिजणार आहेस शाणे. तू मला भिजवते. हट रे. हाय कर.
आता कर हाय.
हाय कर आता. आता सोड हात सोड.
असं ड्रेस घातला तो तिथेच आहे ना?
ही आमची छोटू.
हा हा, तिकडे ती ना घर दाखवते.
घरी जायचं.
आम्हाला घर दाखवते आम्हाला.
तिला सगळ्यांच्या घरावर माहिती आहे. ती मॅपच.
दादा थांब, दादा.
तिला घरी घेऊन गेलो. आलो घरी आणि सगळेजण फॅमिली आम्ही बसलोय. खरंच गावी आल्यावर ना खूप भारी वाटतं असं एकत्र बसायला, गप्पा मारायला. तर दुसरा दिवस आमचा चालू झाला आहे आणि आमची सकाळ मस्त मस्त अशी चहा बिस्किट होते.
मला देत पण नाही छान, बोलत पण नाही.
काय हो केली असते.
बोलत पण नाही. चहा बिस्किट पाहिजे काय, पाहिजे काय?
शाणे, तुला बोलली ना मी चहा बिस्किट होते का ग? नाही बाबा, तेरीची भाजी घेऊन आले. गावात चहा खायला.
Hi guys.
कोम. अरे हा, तुला पण घेऊ जा. आणि मी ठेवले बा कप आहे बघ त्या मांडणीत.
थांबा तुम्ही.
आता आम्ही निघतो थोड्या टाइममध्ये. भाकरी खाता.
टावेल.
ओ जायची इच्छा बिलकुल होत नाही. सकाळी तर झोपेत ना उठवत पण नव्हता. थोडं मस्त गार वाटतंय, पाऊस पडतोय, तर झोपत नाही. पण जावं तर लागणार आहे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
Sunday Sunday Monday Monday रोज खाऊ अंडे अंडे.
ए, श्रावण चल रहा है, तेरा नहीं है क्या श्रावण?
हम लोग छोटे छोटे खाऊ अंडे अंडे.
असं नसतं, तरी सुद्धा पण श्रावण आहे. चलो, आपण निघताना बघू नंतर ना, मंदिरात जाऊ आपण आता.
हाय छोटे छोटे. ही बघ, आमच्या तू चहा बिस्किट खाते, आम्हाला बोलत पण नाही. चहा चहा पाहिजे, चहा पाहिजे.
तुला बोलली ना ग.
हा, बोलले पण नाही. स्वतः चहा खाते बघा, माझी बिस्किट आणि चहा इथं नहीं. हम रुको, अभी मेरा थोबाड़ दिखाती हूँ तुमको.
हा, ये इसका थोबाड.
हाय, चलो दे मुझको.
बाय कर का बोलायचं तुला? तर निघालो आता. आता काय तुम्हाला गाव दाखवायचं होतं, पण गाव काही दाखवता आलं नाही. पण डोंट वरी, मी गणपतीला येणारच आहे परत, तर तेव्हा दाखवेन गाव पण आणि आमची पूर्ण फॅमिली पण. सो आतासाठी बाय बाय. म्हणजे चला, आपण रोडवर आता जातो चालत चालत, तर बोलूया. तर मंडळी, आता आमचा गावचा प्रवास इथपर्यंतच होता.
आम्ही आता निघालोय
सो आता आम्ही निघालो आहे
त्याला घेऊन.
भाजी वगैरे घेऊन पावसात ना. हो बरोबर, गावात जाताना येताना पाय धुवा आणि मग जावा. पाणी उडवू नको बाई. कसा वाटला तुम्हाला आमचा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अशाच व्हिडिओ तुम्हाला गावच्या व्हिडिओ आता अजून एक महिन्याने भेटणार आहेत.
येस, मी दहीहंडीला पण येणार आहे, तर मी दहीहंडीला पण येणार आहे, तर तो तेव्हा पण आपण व्लॉग घेऊया मस्त. आपण लाजाळूचं झाड बघूया. लाजाळूचं झाड बघतोय मी. काय त्याला माहिती आहे, इंग्लिश शर्मिली, शर्मिली बोलतात.
शर्मिली.
हां, हिंदीमध्ये. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.